तर मित्रांनो, जय जवान जय किसान. तर मी एक नवीन संकल्प घेऊन आलो. जे मी हॉटेल चालू केली मित्रांनो, ही बिझनेस म्हणून नाही चालू केली म्या, हे काहीतरी सोय म्हणून चालू केली. आता आर्मी भरती, पोलीस भरती मारणारे लेकरं, वाशिमले रोज जॉब करणारे माणसं, नोकरदार वर्ग, मजूर वर्ग, शेतकरी वर्ग जे येणार वाशिमले, बघ कवा कवा गडबडीत भाकर घेऊन येऊ शकत नाही आपण, डबा घेऊन येऊ शकत नाही. तर मग अशा ह्याच्यात आपण जेवायला जायचं कुठं? तर अशा ह्याच्यात तुम्ही आमच्या हॉटेलवर यायचं मित्रांनो जेवाय. NAGESH GANGAWANE अमृततुल्य आणि चिऊ नाश्ता सेंटर हे बसस्टँड आणि दक्षता पेट्रोल पंप याच्या मधोमध आहे बरोबर, आणि जवळच आहे बसस्टँडपासून. तर आमच्या हॉटेलवर मित्रांनो भेटेल तुम्हाला पोहे फक्त 10 रुपयात, एकदम रिजनेबल रेट. खिचडी कढीत टाकून आणि कढीतनी हिरव्या मिरच्या, अद्रक, लसण, संबार, मोहरी, जिरं टाकून अशी तडाखेबाज कढी करतो मी. आणि ती खिचडी फक्त 15 रुपये प्लेट. आणि त्या प्लेटीत मला वाटते पोट भरेल कदाचित. आणि भजे आहेत मुंगाचे, ओरिजिनल मित्रांनो मुंगाचे भजे, कशाचीच मिसळ नाही दुसरी. आणि ते भजे फक्त 15 रुपये प्लेट मित्रांनो. इतर भजे 15 रुपयात भेटतात, आपण मुंगाचे 15 रुपयात. इतर जागेवर खिचडी 20 रुपयात भेटते, आपण फक्त 15 रुपयात द्यायला लागलो. इतर जागेवर पोहे 20 रुपये प्लेट आहे, आपण फक्त 10 रुपयात द्यायला लागलो. अर्ध्यात अर्धे. आपल्याला कमाई करायची नाही, आपल्याला फक्त सोय करायची, जनतेची सेवा करायची. धन्यवाद. जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि मी हे संकल्प सुरू केला त्याला तुम्ही सहकार्य द्या, आमच्या हॉटेलवर येत जा. खाणं पिणं हो का न हो, भेट देऊन गेले तरी बस झाले.